शेतकरी मित्रांनो, सध्या शेतात मजूर मिळणं खूप कठीण झालेलं आहे आणि अशा परिस्थितीत आता पावसाळ्यामध्ये शेतकऱ्यांनी शेतामध्ये सोयाबीन, मका, कापूस अशा वेगवेगळ्या पिकांची पेरणी केलेली आहे आणि शेती म्हटलं की त्याच्यामध्ये तण येतं आणि या तणासाठी एक आपण मागच्या आठ वर्षापासून शेतकऱ्यांना एक जुगाडू पद्धतीचं खुरपणी यंत्र देतो. याला उभं राहून खुरपणी करण्याचं यंत्र म्हणतात. तर अशा पद्धतीचं यंत्र आम्ही तुम्हाला घरपोच देत असतो. आता हे यंत्र कशा पद्धतीचं असतं बघू शकता. हे यंत्र माझ्या हातामध्ये आहे. याला याही साईडला धार असते, याही साईडला धार असते आणि अशा पद्धतीचं एक दांडी लावण्यासाठी इथे एक नटबोल्ट असतो, बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवतोय. हे नट फक्त आपल्याला घरी आल्याच्या नंतर काढायचा असतो आणि हे जे आपण याच्यासोबत जे अटॅचमेंट देतो हे इथं टाकून आपल्याला याच्यामध्ये हा जो नट आहे हा इथं टाकायचा असतो. अशा पद्धतीचा बघू शकता. जोडणं एकदम सोपं असतं. तर याने आपण काय करू शकतो, शेतातील जे तण असतील ते आपण उभं राहून काढू शकतो. एक मजूर दिवसभरात जवळपास नऊ दहा मजुरांचं आरामशीर काम करू शकतो. आता हे काम करण्यावर तुमच्या डिपेंड करतं. बघू शकता अशा पद्धतीचं याचं अटॅचमेंट असतं आणि हे आता आपलं ऑटोमॅटिक करळ शेव होणारं खुरपणी यंत्र तयार झालं. हा नट इतका ढिला ठेवायचा, टाईट करायची गरज नसते. हे आपलं हे यंत्र अशा पद्धतीचं घरपोच तुम्हाला मिळतं. घरी आल्याच्या नंतर तुम्हाला एखादी लाकडी किंवा लोखंडी दांडी याला लावायची असते आणि आपलं काम करणं सुरू. काम कशा पद्धतीनं करतं तुम्हाला दाखवतोय. आता बघू शकता एकदम कॅमेऱ्यामध्ये जर तुम्हाला दिसत असेल तर किती तण याच्यामध्ये उगवलेलं आहे, बारीक चिरीक सगळं पूर्ण एकदम ओढायला सोपं, कंबर दुखवायची नाही. हे बघू शकता मी आता उभा आहे. अशा पद्धतीनं आपण आरामशीर आपली मका असेल, कापूस असेल किंवा कोणतंही पीक असेल तर त्याच्यामधले तण आपण अलगदरित्या काढू शकतो. बारीक तण असतील तर एकच नंबर, मोठा असेल तण थोडं तर बघू शकता हे मुळी सगळं तण येऊन याला चिटकतायत. बघू शकता, हे बघा, हे बघा पूर्णच्या पूर्ण. आता भरपूर शेतकरी म्हणतील की सर याच्यात मोठं तण निघतं का नाही? मोठं निघतं, छोटं निघतं. मोठं तण काढायला जास्त मेहनत लागते, छोटं तण असेल तर एकदम इझी निघतं. शेतकरी शेतात आता जास्त करून तण होऊ देत नाहीत. आता हे बघू शकता एक दिवसभर माणूस किती काम करू शकतो, याने बारीक जर तण असेल तर किती निघू शकतं बघा बरं. बघा जर ज्याच्याकडे बैल नसतील किंवा काही नसेल तर मजूर लावण्याची त्याला चिंताच करण्याची गरज नाही. बघू शकता हे बघा अशा पद्धतीनं तुम्ही शेतातील तण जे आहे या खुरपणी यंत्राच्या सहाय्याने काढू शकता. पाचशे रुपयाची किंमत असते. घरपोच बसल्या बसल्या मागवू शकता. खाली नंबर देतोय त्या नंबरला फोन करू शकता. यदा कदाचित फोन नाही उचलला गेला तर त्या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. कापूस लावला असेल तर कापूसवाल्या शेतकऱ्यांसाठी एकदम वरदान. आता बघू शकता इथं कापसाची लागवड झालेली आहे आपल्या शेतामध्ये. बघा इकडं आहे, इकडं आहे. आता आपण भरपूर शेतकरी काय करतात, ज्याच्याकडे आऊत आहे ते या दोन मधल्या फट्ट्यामध्ये या याच्यामध्ये काय करतो आपण वखर आणतो, मग राहतं या आणि या दोन रूपामधलं तण. आता हे जर तण तुमचं इथं झालं असेल तर आपल्याला काय करायचं असतं, फक्त अशा पद्धतीचं खुरपणी यंत्र घ्यायचं आणि असं फिरवायचं. हे बघा आपल्याला शेतामध्ये बाया लावून निंदणी करण्याची अजिबात गरज नाही. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये शेतातील तण जे असतील ते काढू शकतो. हे बघा हे बघा, तुम्ही जर एक तासभर जर याने काम केलं तर तुमच्या एका यंत्राची किंमत ही फिटून जाईल. त्यामुळे आणि हे लोखंडी यंत्र आहे पहिली गोष्ट म्हणजे याची जर तुम्ही काम करून करून जर धार गंजली वगैरे तर तुम्ही दहा रुपये देऊन ही पुन्हा तुमच्या तिथं जे विळे लावणारे येतात किंवा चाकू लावणारे येतात त्यांच्याकडून लावून घेऊ शकता. मागवायचं असेल तर नंबरवर संपर्क करू शकता. धन्यवाद.